नाही नाही, त्यांना गायचंय प्लीज.
वडिलांच्या छायेची घर हे जणू पृथ्वीवर स्वर्ग वाटते.
टिंग.
lakshmi niwas, lakshmi niwas.
आमच्या नावानी मालिका आहे lakshmi niwas.
एक्झॅक्टली.
मला वाटतं ह्याला म्हणतात वाहिनीने केलेले लाड.
ही तर एवढी छान दिसते, पण मी छान दिसावं म्हणून हे जे आहे ते खास, yes, this is her addition.
जस्ट टू मॅच. आज माझ्या केसात नाहीये, त्यांच्या हृदयाजवळ आहे.
Yes
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आली आणि एक सुंदर अभिनेत्रीने एंट्री मारली. म्हणजे ताई काय दिसतेस कमाल, म्हणजे बघून शॉक झालो की ताई आज वेगळ्या जोशमध्ये.
Thank you baby.
सर पण इथे आहेत. सो तुषार सर,
yes,
कसे आहात दोघे?
आम्ही मस्त.
Fantastic.
Yes,
मी आज ताईंना बघून शॉक झाली, एवढ्या सुंदर दिसतात. मला सांगा, तुम्ही पाहिलं तेव्हा काय?
शॉक म्हणजे मी जवळजवळ मला पडायचा बाकी होतो, मला लोकांनी धरलं की अरे बाबा बाबा, you know फिर पण काय, she is looking gorgeous today, हो की नाही?
बस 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 बस. Thank you, thank you. So is Dada, right? Well, आमचं कारण इतकी सुंदर थीम आहे, सो I think बचपन का सपना हम लोग पूरा कर रहे हैं. Mills and Boons वाचून आपण जे टॉल, डार्क अँड हँडसम, तर तो माझ्याकडे होताच. सो मी आणि माझ्या दोन्ही लेकी, तुम्ही बघाल तर we just decided की we are going Mills and Boons, we are going all fairy tale like. So yeah, this is it,
आणि हे मुख्य म्हणजे असं की ही तर एवढी छान दिसते, पण मी छान दिसावं म्हणून हे जे आहे ते खास, yes, this is her addition.
just to match.
आणि I think त्याच्यामुळे लाईक एक वेगळाच एक Getup आला असं आहे.
Yes.
म्हणजे लुकला क्रेडिट आहे आज हर्षदा ताई.
अरे of course, of course, no doubt about it.
No, he is a very kind man आणि ॲक्च्युली ते असं विश्वास ठेवतात की तू सांग काय करायचं आहे आपल्याला.
हा,
सो असं होतं की कपल्सनी कोऑर्डिनेट करायला पाहिजे. So it is his niceness की मी म्हटलं ते मी रोजेस अरेंज करते, आपण ते वापरायचं आहे. As always Tusharji is like
I believe 100%. ती म्हणणार तर ते होणार आणि चांगलंच होणार हे मला माहिती.
प्रत्येक रेड कार्पेटवर आम्हाला ना ताईला साडीमध्ये पाहायची सवय झाली होती आणि असं वाटलेलं आज काय ताई कोणती साडी वेअर करून येणार, पण आज कमाल आली. मला सांग, लुकचं क्रेडिट कोणाचं आहे?
वेल, पनाश नावाचं एक स्टुडिओ आहे आणि वर्षा म्हणून डिझायनर आहे, तिच्याकडचा हा गाऊन आहे आणि ह्याचं क्रेडिट मी ॲक्च्युली देणार दिव्या आणि माझ्या अक्षयाला, म्हणजे भावना आणि jahnavi, कारण त्यांचा हट्ट होता. खरं तर मी खूप प्रयत्न करत होते की साडीच नेसूया वगैरे, बट दादा वॉज ऑल्सो पर्सिस्टंट. तुषारजींचं पण म्हणणं होतं नाही नाही नाही, कुछ तो गाऊन पहनना ही पडेगा अपने को. आणि actually he has been persistent. त्यांनी सगळ्यांना सांगितलं टक्सिडो म्हणजे टक्सिडोच घालायचं आहे.
येस,
सो माझं अख्खं कुटुंब बघशील तू, माझा जिल्हा सगळा टक्सिडोमध्ये आहे.
ते काही लोकांचं म्हणणं आमच्याकडे ब्लेझर आहे, आम्ही काय म्हटलं, नाही नाही, टक्सिडो, प्रत्येकाने टक्सिडो घालायचा आणि तसं प्रत्येकाने घातलंय.
टक्सी. सो दादाच्या आग्रहामुळे आणि माझ्या दोन्ही लेकी, म्हणजे त्याच्यातली दिव्यानी तर जाऊन माझा हा गाऊन आणलेला आहे.
येस
So I am so grateful.
म्हणजे केसात गजरा नसला ना तरी फुलं ही आपल्याला हवी आणि ताई
ही आयुष्याचा भाग आहे, त्यामुळे आज माझ्या केसात नाहीये, त्यांच्या हृदयाजवळ आहे.
येस,
पण मला एक सांगणार, आता मला आल्यापासून काय वाटलं माहितीये का, लक्ष्मी निवासला एवढे नामांकन मिळालं ना, जिथे तिथे कल्ला फक्त त्यांचाच दिसतोय, किती एक्साइटमेंट लेवल आहे आता.
ओ, सुपर एक्सायटेड. म्हणजे हे तर माहिती असतं की काही ना काही नॉमिनेशन मिळणार म्हणून, कारण हा हे एक परिवार आहे आणि आपल्या कुटुंबातलं अवॉर्ड आहे. पण तरीसुद्धा म्हणजे पहिली चार जी नॉमिनेशन्स डिक्लेअर झाली होती, जी वोटिंग होणार आहेत, त्याच्यानंतर इतकी नामांकनं असतात आणि त्यात हुरहुर स्वतःसाठी पण, आणि आपल्याला माहिती असतं की आपल्या मालिकेतलं हे हे पात्र ही ही भूमिका करत आहे, तर त्या व्यक्तीला पण नामांकन मिळायला पाहिजे. मग म्हणजे आम्ही मगासपासून आमचा संतोष म्हणजे निखिल, त्याचं नामांकन होतंय की नाही याच्यासाठी स्वतःपेक्षाही तुषारजी वॉज लाईक, अरे उसका कब होगा, उसका कब होगा. सो येस,
नाही, कारण तो एक तर इतकं छान काम करतो, म्हणजे फक्त आमची मालिका आहे म्हणून किंवा आम्ही एकत्र काम करतो असं नाही. मला असं वाटतं की या मालिकेतला प्रत्येकजण खूप सिन्सिअरली काम करतो आणि त्यांनी त्याच्या त्याच्या पात्राला, कॅरेक्टरला आपण जस्टिस म्हणतो तसं पूर्णपणे न्याय दिलेला आहे.
true that,
त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे सगळ्यांना ज्यांना ज्यांना नॉमिनेशन मिळाले ते खरंच त्यांचा हक्क आहे, डिझर्व करतात.
yes.
नक्कीच. पण अल्फापासून झीचा हा प्रवास आहे आणि दोघांनी तो अनुभवलाय. मला हेच विचारायचं की एक आठवण असते ना, ती कोणती आठवण आहे जी आज प्रेक्षकांसोबत शेअर करायला हवी?
नाही, मला वाटतं की आज स्पेशल अशासाठी आहे की जेव्हा झी मराठी अवॉर्ड सुरू झालं होतं तेव्हा काही खूप मालिका मी तेव्हा तोपर्यंत केलेल्या नव्हत्या आणि तेव्हा एक दोन वेळा आपलं तुरळक नॉमिनेशन व्हायचं. पण आज असं खच्चून ऑलमोस्ट सगळ्याच कॅटेगरीजमध्ये जेव्हा नामांकन मिळतं आणि मला असं वाटतं की एका टप्प्यावर येऊन अनेक वर्ष डेली सोप केल्यानंतर सुद्धा जेव्हा नायिका म्हणून तुमचं नामांकन होतं, तो मान जेव्हा तुम्हाला दिला जातो, I think that is very special.
नक्की.
Yes sir, तुमचा एखादा अनुभव असा?
माझे अनुभव चिकार आहेत, पण मला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त कौतुक या गोष्टीचं वाटतं की अल्फा मराठी जेव्हा झीनं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की ते पहिले होते मराठी अशा प्रकारची मालिका वाहिनी सुरू करण्यात, आणि त्यापासून आता 25 वर्ष झाली, हा त्यांचा प्रवास आहे तो खरंच थक्क करणार आहे. एक तर म्हणजे इतक्या म्हणजे काय आपण त्याला म्हणतो ग्रँजर आपण ज्याला म्हणतो, इतका भव्यता त्यांची वाढत गेलेली आहे. म्हणजे हा अशा प्रकारचा कार्यक्रम किंवा अशा प्रकारचे पूर्वी नसायचं, ते हळूहळू त्यांनी वाढवत नेलं, पण दर्जाबाबत मात्र कुठेही अजिबात त्यांनी तडजोड केलेली नाही. मला असं वाटतं की झीचं हे सगळ्यात मोठं क्रेडिट म्हणूया किंवा कौतुक आहे की म्हणजे आपण मराठीला आपण जे म्हणतो की त्यांनी एक मराठीला वेगळ्या उंची स्थानावर नेऊन ठेवलं, पण त्याचबरोबर दर्जा जो आहे तो सातत्याने राखला, हे खूप कठीण आहे. आणि झी मराठीने 25 वर्ष ते केलं आणि आता हर्षदा म्हणाली तसं की या 25व्या वर्षी नायिका नायक हे नामांकन मिळणं म्हणजे गोल्डन आपण म्हणतो की नाही, गोल्डन जुबली नाही, that is silver jubilee, silver जुबलीला आम्हाला मिळतंय, तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
That silver jubilee. मुळात मालिकेची इतकी महत्वाची पात्र, रादर आम्ही आमच्या नावानी मालिका आहे लक्ष्मी निवास.
एक्झॅक्टली,
मला वाटतं ह्याला म्हणतात वाहिनीने केलेले लाड.
येस.
<laughs>
मला असं वाटतं या संपूर्ण कुटुंबाची आज नजर काढायलाच हवी, कारण प्रत्येक जण सुंदर दिसतं आणि एवढे नामांकन मिळाले.
Good idea, good idea.
सो आता जे
माझा जिल्हा तर गॉर्जियस दिसतोय.
सो जिल्ह्यातल्यांना आवाज द्यायचा आहे का?
अरे दळवीज
कुठे आहेत सगळे?
आहेत आहेत सगळे इथेच आहेत.
आहेत जरा इकडे एक एक सेकंद पटकन या.
या या सगळे इकडे पटकन धावत या.
पटकन.
संतोष आमचा हा संतोष जरा बिझी दिसतो.
Yes.
Yes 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 yes
येतोय तो, थांब थांब, येस थांब.
हो.
yes, of course.
आमच्यातली सगळ्यात छोटी जी आहे, यंगेस्ट,
तरुण सगळ्यात.
तरुण
यंगेस्ट आजी.
सगळ्यात तरुणी बघा.
म्हणजे
अजय गाडे पाटील आजी या या
प्लीज प्लीज कम.
या दोन तरुण व्यक्तिरेखा.
ये ये जमदाडे या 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 आमचे पटकन या. एवढे एवढे आहेत आपले सगळे.
आपले बाकीचे कुठे? चला, सो मला असं वाटतं की कोण
मला वाटतं हा अर्धच कुटुंब अजून आमचं आलेलं आहे, पण lakshmi niwas Vishwa come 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 run
हा हा अरे विश्वा ये ये come come come
ये
Pritam, एक 2 मिनिटं.
come.
म्हणजे
So अर्धच कुटुंब आलेलं आहे आणि तुम्ही बघताय की कसे सगळे देखणे दिसत आहेत आणि यापैकी ऑलमोस्ट सगळ्यांनाच नामांकनं मिळालेली आहेत. तेव्हा तुमच्या शुभेच्छांची गरज आहे. म्हणजे मग कम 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 कम.
ये ये पल्लू ये
आमची परिराणी आलेली आहे आणि माझी एक मोठी परिराणी आहे, बॉनी कम here.
ये ये अरे ये पटकन.
No
नाही नाही.
नाही नाही,
सो मला असं वाटतं कुटुंब एकत्र आलंय तर कुटुंबाचं टायटल सॉन्ग हे झालंच पाहिजे. छोट्या 2-3 ओळी तरी.
चला पळा लवकर, पळा लवकर.
ही गाणं.
बोलू बोलू.
हा बॉनी बॉनी जान्हवी येस जान्हवी.
बॉनी बॉनी तेवढ्यासाठीच बोलवलं आम्ही.
आनंदाने घर भरले आपुले, प्रेम साथीने हे कुटुंब नांदते. सुख गहिरे दुःख इथे सोबती, ना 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 मिळून सोबती. लक्ष्मी
निवास
वडिलांच्या छायेची घर हे जणू.
Thank you.
Okay thank you, okay thank you. नाही नाही, त्यांना गायचंय प्लीज.
वडिलांच्या छायेची घर हे जणू पृथ्वीवर स्वर्ग वासते.
टिंग.
Lakshmi Niwas, Lakshmi Niwas.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.